नमस्कार, माधुरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनपूर्वक स्वागत. आज आपण आषाढी एकादशी निमित्त मस्त गोडाचा पदार्थ बनवणार आहोत. सगळ्यांना आवडेलच आणि आवडीनेही खातील. अगदी वेगळा पदार्थ आहे. तुम्ही हा पदार्थ नक्कीच ट्राय करा. वरईपासून आपण मस्त गोडाचा शिरा बनवलेला आहे. गुळाचा वापर करून हा शिरा बनवलेला आहे. चला तर मग पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तूप घेतलेले आहे. तूप टाकल्यानंतर थोडे तूप तापल्यावर आपण यात एक छोटी वाटी वरई घेतलेली आहे. वरई मी कमीच घेतली कारण खूपच फुलून जाते आणि जास्त प्रमाणात शिरा बनला असता, म्हणून तुम्ही तुमच्या अंदाजानुसार छोटी मोठी वाटी वरई घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला मंद आचेवर हिला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. थोडी लालसर होऊस्तर फ्राय करून घ्यायची. त्यानंतर यात मस्त चव यावी म्हणून चिमूटभर इलायची पावडर घातलेली आहे आणि काजू बदामाचे काप घातलेले आहेत. हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला मंद आचेवरच एकसारखी फ्राय करत राहायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला सारखी फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे छान खमंग असा वासही येतो आणि वरई अशी मस्त होऊन जाते. त्यानंतर आपल्याला यात गरम पाणी टाकायचे आहे. पाणी हे थोडे लागता लागताच टाकायचे, जास्त प्रमाणात टाकायचे नाही, पण वरई आहे शिजायलाही वेळ लागतो आणि फुलूनही जाते, म्हणून पाणी थोडे जास्तीचेच घालावे. मी यात अर्धा ग्लास पाणी टाकलेले आहे. हे पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे आणि दहा मिनटं मंद आचेवर झाकण ठेवून आपल्याला वरई शिजून घ्यायची आहे. वरई शिजायला जरा वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला हा शिरा बनवायलाही जरा वेळच लागेल. हे बघा, पाणी थोडे आटत आलेले आहे आणि वरईही खूप आपली फुगून गेलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असे स्ट्रक्चर झालेले आहे. वरई मस्त फुलून वर आलेली आहे. त्यानंतर यात आपल्याला त्याच वाटीने गुळाचे काप घालायचे आहे. गूळ थोडा बारीक करून घ्यायचा म्हणजे पटकन वितळतो. गूळ टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये सगळं एकजीव करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता गूळ मस्त एकत्र झाला आहे. गूळ लगेच वितळतो, बारीक करून टाकला तर पटकनच वितळतो. त्यानंतर याच्यावर परत आपल्याला पाच मिनिट झाकण ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपली वरईचा शिरा तयार झालेला आहे. आषाढी एकादशी आहे, दोन्ही टायमाला आपल्याला फराळाचेच खावे लागते, म्हणून विचार केला की काहीतरी वेगळं बनवावं. उपवासाच्या फराळासोबत जर तुम्ही हा शिरा बनवला तर सगळ्यांना खूपच आवडेल आणि जरा खायलाही छान लागेल. त्यामुळे तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळीही तुम्ही हा शिरा एकदा नक्कीच ट्राय करू शकता. लहान मुलं किंवा मोठेही खूपच आवडीने खातील. अगदी मोकमोकळा, लुसलुशीत, नरम असा आपला शिरा झालेला होता. भगर किंवा वरई तुम्ही जे बोलतात ते जर तुम्ही व्यवस्थित शिजवून घेतली तर अगदी नरम, लुसलुशीत आणि शिऱ्यासारखा मऊसूत होतो. यात तुम्ही गुळाचा वापर न करता साखरेचा वापरही करू शकता, पण गूळ जरा पौष्टिक असतो आणि खायलाही खूप टेस्ट देतो, म्हणून मी गुळाचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला आजची ही उपवासाची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.